नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्ही कदाचित ऐकले असाल की चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी आपल्याला पी एम किसान योजनाचा जो एकोणवीसवा हप्ता आहे तो येणार आहे. हा तुम्ही कदाचित कुठं ऐकले असाल किंवा नाही ऐकले असाल तर मी आता सांगतोय की तुम्हाला फेब्रुवारी महिन्यामध्ये चोवीस तारखेला पी एम किसान योजनेचा हप्ता येणार आहे आणि त्या हप्त्यामध्ये तुम्हाला तो हप्ता भेटेल का किंवा नाही भेटेल का हे अशा वेगवेगळ्या पद्धतीची प्रश्न आहेत. आता सध्या तरी शे सरकारनं गेल्या सहा महिन्यापासून च्या अगोदरपासून ॲग्रिस्टकच्या माध्यमातून unique farmer I D farmer unique I D हे नवीन नोंदणी करून शेतकऱ्याला एक युनिक I D देण्याचा उपक्रम चालू केला आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतकरी विशिष्ट ओळखपत्र हे देऊन एक शेतकऱ्याची I D तयार केली जात आहे. आता बरेचसे लोक तुम्हाला सांगत असतील किंवा बरेचसे शेतकरी सुद्धा बोलतायत किंवा आपल्याला जो एकोणवीसवा हप्ता आहे तो आपल्याकडं फ्री पी एम किसान योजनेचा जो काही हप्ता आहे तो समजा आपल्याकडं ते युनिक I D नसेल किंवा आपण जर का तो ओळखपत्र नाही बनवला तर आपल्याला हप्ता मिळणार की नाही मिळणार, हा एक त्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे, तोच आप आज आपण दूर करणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. मित्रांनो, तुम्हाला सांगावं वाटतंय की बा हा जो हप्ता आहे हा काही शेतकऱ्यांचा अठरावा हप्ता आहे, काही शेतकऱ्यांचा सतरावा हप्ता आहे. तर हा सुरुवातीच्या पहिल्या हप्त्यापासून जे शेतकरी लाभ घेत आहेत तर त्यांच्यासाठीचा हा एकोणवीसवा हप्ता आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला सांगावं वाटतंय की बा हा जो एकोणवीसवा हप्ता आहे हा शेतकऱ्यांना जे जुने शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना कुठल्याही पद्धतीचे युनिक फार्मर I D he compulsory केलेली नाही आहे. पण जे नवीन शेतकरी आहेत, ज्यांनी नव्यानं नोंदणी केली पी एम किसान योजनेसाठी आणि ज्यांनी ते नव्यानं नोंदणी करतायत त्यांच्यासाठी मात्र हा you farmer unique I D हे असणं बंधनकारक आहे, परंतु या हप्त्यासाठी नाही. मित्रांनो, पुढचा जो काही हप्ता असेल, पुढचा जो काही हप्ता येणार त्या हप्त्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर युनिक I D जो काही आहे तो किंवा शेतकरी विशिष्ट ओळखपत्राची जी काही I D आहे किंवा शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढणं शेतकऱ्याला हे बंधनकारक असणार आहे मित्रांनो. तर या पद्धतीची ही एक अपडेट होती. त्यासोबतच तुम्हाला हा हप्ता जर का तुमच्या अकाउंटमध्ये आला पाहिजे निश्चितच, तर तुम्हाला तुम्ही तुमच्या पद्धतीनं ज्या काही गोष्टी आहेत त्या करणं फार अत्यंत आवश्यक आहे. मला आशा आहे की तुम्ही के वाय सी केलेली असेल, तुमचं लँड सीडिंग केलेलं असेल, तुमच्या बँक के वाय सी व्यवस्थित असेल, हे जर का प्रॉपर असेल तर तुम्हाला निश्चितच या सेवेचा लाभ मिळणार आहे. किंवा तुम्हाला तुमचा एफ पी ओ किंवा एफ टी पी म्हणजे तुमचं अप्रूव्ह झालं की नाही झाली, फक्त वन क्लिकची गरज आहे आता. ते सगळ्या गोष्टी किंवा के वाय सी वगैरे ह्या ज्या काही आहेत ते क्लिअर आहेत की नाही आहेत ते सुद्धा तुम्ही चेक करू शकता. पी एम किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जर का तुम्ही गेले त्या ठिकाणी तुम्ही जाऊन नो your स्टेटसवरती जर का क्लिक केले आणि तिथं जाऊन तुम्ही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून पाहिले तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमची माहिती त्या ठिकाणी भेटेल. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच अशी मला आशा आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.